जळगाव जामोद मतदारसंघातील भाजप आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी पाचव्यांदा विजय मिळवून आपली राजकीय ताकद सिद्ध केली आहे. मतमोजणीच्या फेऱ्यांदरम्यान त्यांच्या विजयाची खात्री पटताच कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत मोठ्या उत्साहाने गुलाल उधळला आणि फटाके फोडले. विजयाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. आमदार कुटे यांची मिरवणूक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून त्यांच्या निवासस्थानापर्यंत मोठ्या दिमाखात काढण्यात आली. डीजेच्या तालावर नाचत आनंद साजरा करत कार्यकर्त्यांनी या विजयाचे औचित्य साधले. या मिरवणुकीने शहरातील वातावरणात उत्साहाची लाट निर्माण केली. विजयानंतर उपस्थितांना संबोधित करताना डॉक्टर संजय कुटे यांनी त्यांच्या विजयाचे श्रेय कार्यकर्त्यांच्या मेहनतीसोबतच महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेलाही दिले. या योजनेमुळे बहिणींनी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिला, त्यामुळेच माझ्या विजयाचा मार्ग सुकर झाला, असे त्यांनी नमूद केले. त्यांच्या म्हणण्यानुसार हा विजय जनतेच्या विश्वासाचे द्योतक आहे आणि तो कायम राखण्याचे वचन त्यांनी दिले. डॉक्टर कुटे यांनी आगामी पाच वर्षात मतदारसंघातील समस्या दूर करून विकास साधण्याचा निर्धार व्यक्त केला. हा विजय फक्त माझा नाही, तर सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमाचे फलित आहे, असे ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्याने उपस्थितांमध्ये नवीन आशा निर्माण झाली. विजयाच्या जल्लोषातही त्यांनी कार्यकर्त्यांना संयम बाळगण्याचे आणि कुठेही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घेण्याचे आवाहन केले. विरोधकांचा आदर राखत आपला विजय साजरा करणे हीच खरी लोकशाही आहे, असे ते म्हणाले. यामुळे त्यांच्या नेतृत्वाचे परिपक्वपण पुन्हा एकदा अधोरेखित झाले. डॉक्टर कुटे यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी स्पष्ट दिशादर्शक योजना जाहीर केली. जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे आश्वासन देत त्यांनी आपल्या कार्यकाळात मतदारसंघ समस्यामुक्त करण्याचा संकल्प व्यक्त केला. हा विजय केवळ एका नेत्याचा नाही, तर संपूर्ण मतदारसंघाच्या विकासासाठी पुढे जाण्याची एक मोठी संधी आहे. डॉक्टर कुटे यांच्या नेतृत्वात मतदारसंघाचा भविष्यातील प्रवास अधिक तेजस्वी आणि समाधानकारक ठरेल, अशी जनतेची अपेक्षा आहे.